मन मंदिरा गजर भक्तीचा.
एक जवाई, मी विनोदाने सांगेल बरं का, एक जवाई किती माणसं चिकट असतात. एक जवाई इतका चिकट होता, इतका चिकट होता, जवाई काय चिकट असेल व सासरा त्याच्याही पुढचा होता, सासरा त्याच्याही पुढचा होता. जवाई इतका चिकट होता की कित्येक दिवस एकच ड्रेस घालायचा, पण सासरा त्याच्या पुढचा होता. सासऱ्याने काय केलं, त्या जवायला लग्नात एकच ड्रेस घेतला. तुमच्या इकडं किती घेतात? आ तुम्हाला सासरे नाहीत का हो? आ? तो सासरा जरा चतुरच होता. सासऱ्याने त्या जवयाला, लग्न झालंय का महाराज तुमचं? मग जाऊ दे. त्या सासऱ्याने त्या जवयाला लग्नामध्ये एकच ड्रेस घेतला, एक ड्रेस. त्या जवयाने तो ड्रेस तीन वर्ष घातला. आणि तीन वर्ष झाल्याच्या नंतर, तीन वर्षानंतर धोंड्याचा महिना येतो नाही का हो? अधिक मास. त्या अधिक मासामध्ये असा नियम लागलेला आहे की मुलीला आणि जवायला कपडे करायचे असतात, नवीन नवीन जर असेल तर जोडपं. मग किती आनंद त्या जवायला, आता अधिक मास आहे, सासरवाडीला जायचंय, सासरा ड्रेस घेणार आहे. हे गेलं ना बायको बरोबर मागं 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 सासरवाडीला पोहोचलं. आणि तिथं गेल्याच्या नंतर सासरा इतका चिकट आणि इतका चतुर होता महाराज. सासऱ्याने काय केलं, स्वतःच्या मुलीला नवी साडी आणि चांगले कपडे घेतले, पण जवयाला नुसता शर्टच घेतला. जवयाला नुसता शर्टच घेतला, पण जवाई त्याच्याही पुढचा होता. म्हटलं काही हरकत नाही. जवाईने तो शर्ट इथं फाटेपर्यंत घातला, इथं फुलबायाचा शर्ट होता, इथं फाटेपर्यंत शर्ट घातला. आणि तिथं फाटल्याच्या नंतर मग त्या इथं फाटल्यानंतर इथून कट केला आणि त्या शर्टाची अंडरवेल तयार केली. जवाईला चिकट होता महाराज, त्या शर्टाची अंडरवेल तयार केली. हा महाराज, माणसं टिकत नाही तर ती पॅन्ट टिकणार आहे का? ती सुद्धा फाटत फाटत आली. याने एक युक्ती केली, कोणती? ती अंडरवेल फाडली आणि त्याचा नाडा बनवला, असा मोठा नाडा बनवला. आणि तो नाडा पॅन्टला म्हणजे चड्डीला दिला, कमरेला बांधून तो नाडा चड्डीला दिला. आता त्या नाड्याचेही काही दिवसांनी तुकडे तुकडे झाले, तुकडे तुकडे झाले त्या नाड्याचे सुद्धा. पण जवाईलाही चिकट होता नावारा, त्यानं काय केलं, एक एक तुकडा घ्यायचा आणि त्याची वात करायची, वात. एक तुकडा घ्यायचा वात करायची, एक तुकडा घ्यायचा वात करायची, वातही जळत जळत आली. मग त्या जवायाने काय केलं, ती राख हातामध्ये घेतली आणि मग दात घासले.
मिस्त्री तयार केली मिस्त्री. असे काही काही माणसं जीवनामध्ये खूप चिकट वागत असतात. पण सांगेल, परमार्थाकरता दान धर्म करावं करावा, परमार्थाकरता दान करावं. हां, मग दान केल्याच्या नंतर तुमचा धर्म वाढत असतो. आणि हे सर्व आपल्याला संस्कार जर कोण देत असेल तर संत आपल्याला शिकवत असतात. तेची माझी हित करीती सकळ, जेने हा गोपाळ कृपा करी. तेची माझे हित करीती सकळ, तेच संत माझं सकल हित करत आहेत महाराज, अन्यथा दुसरे न करती. हा, सांगेल मी तुम्हाला ज्ञानोबराईच्या जीवनातला महत्त्वाचा भाग की त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी अनेक दुःखाचे आघात आपल्या अंगावरती घेतले, पण या समाजाकरता चांगला ज्ञानेश्वरी ग्रंथ या ठिकाणी दिला आहे. ज्ञानेश्वरी हा आपला एक पान्हा आहे महाराज. मी सांगेल, वारकरी संप्रदायाचे मायबाप जर कोण असेल तर माऊली ज्ञानोबाराय माझी माय आहे, तर जगद्गुरु तुकोबाराय माझा बाप आहे. हे मायबाप जर आपल्याला भेटले नसते, लाभले नसते, तर कदाचित आपल्याला वारकरी संप्रदायाचा अर्थच कळला नसता. आणि जर वारकरी संप्रदाय नसता तर तुम्ही आम्ही अधोगतीला गेलो असतो. म्हणून काय सांगू आता, संतांचे उपकार मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती ते संत. तुम्ही संत माय बाप कृपावंत. त्या संतांचे अनेक थोर उपकार आपल्यावरती आहे. आणि अशा संतांचं रजगण आपल्या जीवनाला लागलं तर वासना जळून जाते. वासना ही वासना अशी आहे महाराज. जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. वासना वासना म्हणजे काय? वासना वासना म्हणजे काय? माणूस एक शिंगल बांधकाम केल्याच्या नंतर, चांगला बंगला बांधल्याच्या नंतर दुसऱ्या मजल्याचे वर गज काढून ठेवतो. हा, अन्यथा तो जगू अथवा मरू, पुढचा मजला बांधण्याकरता. माणसं मरतात पण वासना संपत नाही, माणसं मरतात पण वासना संपत नाही. तसंच एक उदाहरण आहे. जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. जड भरत राजा हे मोठे पुण्यवान महात्मे होते. लोकांतामध्ये परमार्थ होत नाही म्हणून एकांतामध्ये गेले, एका वनामध्ये गेले आणि भगवंताचं नामचिंतन करायला लागले. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, ये नाथ नारायण वासुदेवा, ये नाथ नारायण वासुदेवा, ये नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, ये नाथ नारायण वासुदेवा.
जड भरत राजा भगवंताचं एकांतामध्ये नामचिंतन करत आहेत, पण काळ कधी थांबत नाही, वेळ कधी थांबत नाही. एक वेळेचा प्रसंग आहे, जड भरत राजा यांचा अंतकाळ जवळ आला आणि त्यांच्याजवळ एक नदीकाठी सापडलेले एक हरणाचं पाडस होतं, हरण हरणाचं पिल्लू होतं. त्या पिलावरती जड भरत राजा मुलाप्रमाणे प्रेम करत होते, पण काय करणार, अंतकाळ जवळ आला आणि ते जड भरत राजा म्हणू लागले, माझ्या मरणाचं कसं होईल, माझ्या मरणाचं कसं होईल आणि मी गेल्याच्या नंतर माझ्या हरणाचं कसं होईल. म्हणून जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने, जन्म घेणे लागे वासनेच्या संगी, तेची झाले अंगे हरी रूप, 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 हरिमुखे गाता हरपली चिंता हो, हरिमुखे गाता हरपली चिंता हो. ही वासना असे महाराज, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, या वासनेमुळे जन्म घ्यावा लागतो. म्हणून तुकोबाराय म्हणतात ही वासना मुळासहित जळाली पाहिजे.
वासना वडाळ का इकड्यानो, वासना वडाळ का
वढाळ गाय गड्यानो वासना वढाळ गा,
तिचा हाणून मोडा बापा,
इथं हाणून मोडा बापा.
तिचा हाणून मोडा बापा. ए वासना वडाळ का इकड्यानो, वासना वडाळ का, वासना वडाळ का इकड्यानो, वासना वडाळ का.
जय हो,
हे वासना वढाळ गाय गड्यानो वासना वढाळ गाय, वासना वढाळ गाय गड्यानो वासना वढाळ गाय.
जे खाऊन येते खा,
जे खाऊ नये ते खा,
जे पिऊन येते पे,
जे पिऊ नये ते प्या,
जे पाहून येते पा,
जे पाहू नये ते पहा,
जेथे जाऊ नको तेथे जा,
जेथे जाऊ नये तेथे जा,
हाणून मोडा बापा.
तिचा हाणून मोडावा पाय.
हे वासना वडाळा काही गड्यानो, वासना वडाळा का, हे वासना वडाळा काही गड्यानो, वासना वडाळा का.
जय हो, श्री राधे.
हे वासना वढाळ गाय गड्यानो वासना ढाळ गाय वासना वढाळ गाई गड्यानो.
तुम्ही हे प्रमाण द्यावं म्हणूनच मी अगोदर सांगितलं होतं बरं का. हां, म्हणून त्यांनी स्टाईल वापरली नाही. वासना वढाळ, वासना वढाळ गाई गड्यांनो, वासना वढाळ गाय, तिचा हाणून मोडावा पाय, तरच ती एका ठिकाणी बसते. जिथं जिथं जायचं नाही तिथंच जाय, जे खायचं नाही तेही खाय. वासना वढाळ गाय, ही वासना आहे महाराज. ती मुळासहित नाही जळाली, ती मुळासहित नाही नाहीशी झाली, तर त्या ठिकाणी ही वासना जिथं जायचं नाही तिथं जाते. हा, एखाद्याला जर म्हणलं ना वासना, वासनेबद्दल बोलायचंय, चला कीर्तनाला, त्यांचं नको नको, माझी नात माझ्या बिगर राहतच नाही. हा, माझी नात माझ्या बिगर राहतच नाही. अरे चल कीर्तनाला. काही काही माणसं असे घरातून बळजबरी वडावे लागतात, चल कीर्तनाला. त्यांचं नको नको, नातू राहतच नाही माझ्या बिगर. आणि काही काही नातवाचा लय लाड करतात बरं का महाराज. हा, आता इथं कुणाच्या मांडीवर मला नातू दिसत नाही, तो लय लाड. हा, एका कीर्तनामध्ये एक बाबा नातू घेऊन समोर बसले, मांडीवर नातू. आता ते कीर्तनामध्ये समोर येऊन बसलं, बसलं तर बसलं, पोरगं जरा विचित्रच होतं बरं का रामेश्वर महाराज, पोरगं जरा विचित्रच होतं. पोरगं कीर्तन असं रंगात आलं रंगात, आणि मध्येच पोरगं म्हणायला लागलं, बाबा मला बाथरूमला आली. आणि शाळेमध्ये असं बोट वर करावं लागतं, त्याची सवयच होती, बाबा मला बाथरूमला आली, बाबा बाथ. बाबांनी त्याच्या कानामागं टाकली, म्हणली येडाय का? म्हणून बाबा मला बाथरूमला आली. येडा आहेस का? अरे असं म्हणायचं नाही, जरी बाथरूमला आली तर एवढंच म्हणायचं की मला गाणं गायचंय, मला गाणं गायचंय. मग आता तो कार्यक्रम संपला. दुसऱ्या दिवशी तोच मुलगा आजीने घेऊन कीर्तनामध्ये आली, आणि आजीची सवय पुढे येऊन बसली, आजीची सवय होती पुढे येऊन बसली, तोच मुलगा मांडीवरती. कीर्तन रंगात आलं दुसऱ्या दिवशी, कीर्तन रंगात आलं. मग पोरग म्हणायला लागलं, आजी मला गाणं गायचंय, आजी मला गाणं गायचंय. आजी काही जास्त हुशार नव्हती, ती म्हटली मोठ्याने गायल्यापेक्षा गाय म्हणे माझ्या कानातच. कुठं होतो आपण, कुठं होतो आपण? कानात का? तू आज नाही आणला बरोबर नाही का?
वासना वढाळ गाई गड्यांनो, वासना वढाळ गाई. अरे जिथं जायचं नाहीये तिथं माणसं जातात. जे घ्यायचं नाही ते घेतात, जे प्यायचं नाही ते पितात. म्हणून तिचा हाणून मोडावा पाय, तरच वासना मुळासहित जळून गेली महाराज. तरच आपल्याला आपल्या जीवनामध्ये भक्ती करता येते, तरच भगवंत तुमच्या हृदयामध्ये विराजमान होतात. आणि तेच तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
मग राम नामे उपजी आवडी, मग राम नामे उपजी आवडी,
राम नामे उपजी मग राम नामे उपजी
मग राम नामे उपजी आवडी, मग राम नामे उपजी आवडी,
जय
मग राम नामे
जय
नामे
सुख घडो घडी वाढू लागे, सुख घडो घडी वाढू लागे, मग राम नामे उपजी आवडी, मग राम नामे उपजी आवडी.
जय हो. वा वा.
सुख घडो घडी वाढू लागे, सुख घडो घडी वाढू लागे, मग राम नामे उपजी आवडी.
श्री राधे
मग राम नामे उपजी आवडी, मग राम नामे उपजी आवडी, सुख घडो घडी वाढू लागे, सुख घडो घडी वाढू लागे.
मग राम नामे उपजी आवडी, सुख घडो घडी
श्री राधे वाढू लागे.
सुख घडो घडी वाढू लागे.
वा वा. मग राम नामे उपजी आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. तुमचं हृदय भगवंत रूपी झाल्याच्या नंतर तुमच्या हृदयामध्ये भगवंत विराजमान होतो. विठ्ठल विठ्ठल.
हो, आणि भगवंत तुमच्या हृदयामध्ये असेल तर तुमच्या मुखातून आपोआप राम नाम निघायला सुरुवात होते. आणि तेच नामचिंतन आता आपल्याला करायचंय. सर्वांनी दोन्ही हात वरती घ्या, घ्या दोन्ही हात वरती. स महिला मंडळ सर्वांनी हा कोपरा घ्या दोन्ही हात वरती. वा वा, क्या बात आहे. सर्वांना दोन दोन हात येतात. वा वा, राहू द्या सकाळपर्यंत असे जाता. किती गोड दिसता हो तुम्ही. <laughs> विठोबा रखुमाये, वा वा, विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाये, श्री राधे विठोबा रखुमाये. एकदाची मोकळे झाले. <laughs> नामचिंतन करावं, आवड असावी त्या नामचिंतनाची. महाराज त्या गवळणी आवडीने परमार्थ करतात.
मन मंदिरा गजर भक्तीचा.